तुमच्या गरीब राहण्याची पंचवीस मुख्य कारणं. नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. ही पंचवीस कामं बनतात गरिबीची कारण. जय श्री हरी, जय माता लक्ष्मी. तुमच्या घरात बरकत होत नाही, पैसा टिकत नाही, तर असे समजून घ्या की कोणती तरी अदृश्य शक्ती तुमची समृद्धी रोखत आहे. प्रत्येकास वाटते की त्याच्या जीवनात प्रगती व्हावी, समृद्धी व्हावी, सुख शांती त्याच्या जीवनाचा एक भाग व्हावा आणि त्यासाठी तो मनापासून खूप कठीण परिश्रमही करतो. परंतु गरिबी काही पाठ सोडत नाही. मग समजा की ते काही वरचे कारण आहे, एक सूक्ष्म ऊर्जा आहे जी एक अडथळा बनत आहे. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार अशी काही कर्म सवयी आहेत ज्या घरात दारिद्र्य आमंत्रित करतात. आपल्या आयुष्यात या पंचवीस चुका झाल्यास आपण कितीही पूजा उपासना केली तर माता लक्ष्मीचे आशीर्वाद निघून जातात. आपल्या सनातन धर्मात देवी लक्ष्मी संपत्ती आणि वैभवांची अधिष्ठात्री मानली जाते. जिथे देवी लक्ष्मीचा वास असतो तेथे दारिद्र्य जवळ येत नाही. पण जर माता रागवली तर श्रीमंत व्यक्ती देखील एक दिवस गरीब बनतो. आणि माता लक्ष्मी कधी रागवते? जेव्हा आपण कळत नकळत अशी काही कामे करतो ज्याने अप्रसन्नतेचा सामना करावा लागतो. यापैकी बऱ्याच सवयी आपल्याला वारसात मिळालेल्या असतील. आपल्यातील या बऱ्याच सर्व सवयी आपल्या समृद्धीच्या मार्गावर रोडा बनतात. आज या व्हिडिओद्वारे आपण पंचवीस सवयी पाहणार आहोत ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येऊ शकते. पण त्याआधी जर तुम्हालाही तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा राहावी असे वाटत असेल तर चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये भक्तीने लिहा जय माता लक्ष्मी. कारण जेव्हा माता लक्ष्मीचे नाव श्रद्धेने घेतले जाते तेव्हा भाग्य स्वतःच दार ठोठावते. तर आता प्रारंभ करूया त्या पंचवीस सवयी ज्या आपल्या गरिबीचे कारण बनतात. नंबर एक, आंघोळ करताना लघवी करणे. जर आपण अज्ञानतापूर्वक किंवा जाणून बुजून आंघोळीच्या ठिकाणी लघवी केली तर ती एक सामान्य गोष्ट नाही. एक असे कर्म आहे जे आपल्या जीवनातून देवीच्या कृपेवर मात करू शकते. आंघोळीचे ठिकाण म्हणजे आपल्या शरीर आणि आत्म्याच्या शुद्धीकरणाचे केंद्र. हे असे स्थान आहे जिथे आपण दिवसातील नकारात्मक ऊर्जा धुतो आणि जर तीच पवित्र जागा अशुद्ध असेल तर तर कल्पना करा, देवी लक्ष्मी शुद्धतेची देवी अशा ठिकाणी कसा वास करेल? हा एक दोष आहे की वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्रात गंभीर मानला जातो. जरी चूक आपल्याकडून अनावधानाने केली गेली असेल तर आजच संकल्प घ्या, बाथरूम मधील ही सवय सोडवण्यासाठी आणि माता लक्ष्मीची क्षमा मागण्याची.
नंबर दोन, दातांनी नखे कुरतडणे. जे लोक त्यांच्या दातांनी नखे चावतात त्यांना बऱ्याचदा हे ठाऊक नसते की ही सवय केवळ अशुद्धीच आणत नाही, तर हळूहळू त्यांना दारिद्र्याच्या अंधाराकडे देखील खेचते. ज्योतिष आणि धर्मशास्त्रानुसार दातांनी नखे कुतरणे अत्यंत अशुभ मानले जाते. ही सवय व्यक्तीची मानसिकता, स्थिरता आणि आत्मनियंत्रण कमकुवत करते आणि जिथे कोणतेही नियंत्रण नाही तिथे माता लक्ष्मी कशी वास करेल? अशा कर्मामुळे हळूहळू पैसे, वित्तीय अस्थिरता आणि व्यवसाय किंवा नोकरीच्या अडथळ्यामुळे नुकसान होते. एक छोटीशी सवय जीवनातील मोठी बरकत थांबवते. नेल कटर सारख्या योग्य इन्स्ट्रुमेंटने नखे नेहमी कापली पाहिजे आणि त्यासाठी वार देखील खूप महत्वाचा आहे. शुक्रवार जो माता लक्ष्मीचा आवडता दिवस आहे, तो दिवस सर्वात शुभ आणि फलदायी मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात लक्ष्मीचा वास हवा असेल तर तुमच्या सवयीमध्ये शुद्धता आणा, कारण जिथे शुद्धता आहे तेथे समृद्धीचे कायमचे निवासस्थान असते. नंबर तीन, तुटलेली चप्पल घरात ठेवणे. असे मानले जाते की जर तुमच्या घरात कोणती तुटलेली चप्पल असेल तर घरात दारिद्र्यही येते. म्हणून आपण आपल्या घरात तुटलेल्या चपला ठेवू नये. जर असेल तर त्या घराबाहेर फेकून द्यावे. असे न केल्यास असे मानले जाते की माता लक्ष्मी रागावते आणि आपल्या घरात दारिद्र्य येते. नंबर चार, स्मशानात जोरात हसणे. जर एखादी व्यक्ती स्मशानात मोठ्याने हसली तर ती शंभर पापांच्या समान असते. असे मानले जाते की स्मशानात हसण्यामुळे त्या मृत व्यक्तीच्या कुटुंबाचा देखील अपमान होतो, जे कुटुंब आधीच शोकात बुडालेले असते. अशा ठिकाणी मोठ्याने हसण्यामुळे त्या व्यक्तीला दारिद्र्य घेरते. नंबर पाच, डाव्या पायाने पॅन्ट परिधान करणे. डाव्या पायाने पॅन्ट घालू नका. असे केल्याने राहू आणि केतू अशुभ परिणाम देण्यास सुरुवात करतात. डाव्या पायात काळा धागा बांधल्याने दोन्ही ग्रहांचे दुष्परिणाम कमी होण्यास सुरुवात होते. डाव्या पायाने पॅन्ट परिधान केल्यामुळे घरात दारिद्र्य येण्याची शक्यता असते. नंबर सहा, बरेच लोक कळत नकळत झाडाखाली लघवी करतात, परंतु असे करणे पूर्णपणे चुकीचे मानले जाते. विशेषतः पिंपळ, वड, कडुलिंब आणि अशोकासारख्या झाडाखाली विष्ठा आणि मूत्र सोडणे किंवा घाण पसरवणे योग्य नाही. असे म्हटले जाते की ही झाडे सकारात्मक ऊर्जा देतात आणि तेथेच पर्यावरणाचे नुकसान झाले तर ते त्या व्यक्तीच्या आर्थिक स्थितीवर देखील परिणाम करू शकते. असे मानले जाते की यामुळे एखादी व्यक्ती हळूहळू दारिद्र्यात अडकते. म्हणूनच आपण या झाडांचा आदर केला पाहिजे आणि त्यांच्या स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे. नंबर सात, घरात केरकचरा ठेवणे योग्य मानले जात नाही. असे म्हटले जाते की घरात घाणीमुळे माता लक्ष्मी रागवते आणि अशा घरात नेहमीच पैशाचे संकट राहते. जर आपण घरात कचरा ठेवला तर ते केवळ वातावरणच खराब करत नाही, तर घरात गरिबी आणि नकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करते.
म्हणून घर नेहमीच स्वच्छ ठेवले पाहिजे. विशेषतः सकाळी झाडू मारणे खूप शुभ मानले जाते. हे केवळ स्वच्छतेसाठीच चांगले नाही, तर घरात आनंद, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आणते. नंबर आठ, स्वयंपाकघराजवळ बाथरूम. मित्रांनो, स्वयंपाकघर एक अतिशय पवित्र स्थान मानले जाते, म्हणून चुकूनही स्वयंपाकघराजवळ बाथरूम असणे योग्य नाही. असे मानले जाते की असे केल्याने आपल्या घरात दारिद्र्य येते. नंबर नऊ, गलिच्छ बेडवर झोपणे केवळ आरोग्यासाठी हानिकारक नाही, तर ते आपल्या घरात गरिबी आणि नकारात्मकता देखील आणू शकते. म्हणूनच आपला पलंग नेहमी स्वच्छ ठेवणे फार महत्त्वाचे आहे. जर बेड घाण झाला तर वेळोवेळी तो स्वच्छ करा. स्वच्छ आरामशीर चादर बदलत राहावी. असे केल्याने केवळ आपले आरोग्य चांगले राहत नाही, तर घराचे वातावरण देखील चांगले आणि आनंददायक असेल. नंबर दहा, घरात कोळ्यांचे जाळे. घरात कोळ्यांचे जाळे हे निर्जनतेचे लक्षण असल्याचे म्हटले जाते. म्हणूनच घरात कोळ्यांचे जाळे असू नये. आपण आपल्या घरात वेळोवेळी कोळ्यांचे जाळे साफ करीत राहावे.